खूप सुंदर झालेला आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल ना तुमच्याही? नक्कीच अगदी. नमस्कार, Art Craft Cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करत आहोत दोडक्याची भाजी. खूप टेस्टी आणि चवीला अशी असणार आहे. पहा. भाजी आपण इकडे फोडणी घातलेली आहे. आपण आता भात लावत आहोत. थोडंसं आपण मीठ घालणार आहोत याच्यात, त्यामुळे टेस्ट अतिशय भाताला चांगली अशी येते. झाकण लावत आहोत. 10 मिनिटातच आपला हा भात तयार होईल. इकडे आपण भाजी फोडणीला घातलेली आहे. भाजी झाली नाही का आपण पाहूया. अजून आपण शेंगदाण्याचं कूट याच्यात घातलेलं नाही, कारण शेंगदाण्याचं कूट थोडासा हा दोडका शिजत आल्यानंतरच घालायचा आहे. खूप सुंदर झालेला आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल ना तुमच्याही? नक्कीच अगदी. त्यामुळे आता मी याच्यात हे शेंगदाण्याचं कूट घालते. झाकण ठेवते आणि याच्यावर आपण पाणी घालणार आहोत. वरती पाणी घातल्यामुळे काय होतं की दोडका हा व्यवस्थित शिजतो आणि आतमध्ये जास्त पाणी दोडक्याला घालावं लागत नाही. या वाफेवरच आपला दोडका हा छान तयार होतो आणि दोडक्याला चव जी आहे दोडक्याची जी चव आहे ती चवसुद्धा चांगली येते म्हणून आपण वरून पाणी घातलेलं आहे. एक 5 मिनिटातच आपला दोडका हा तयार होईल. त्याच्यानंतर आपण भाकरी बनवणार आहोत. आज भाकरी मी तुम्हाला लाटून करून दाखवणार आहे. भाकरी जनरली आपण थापून करतो, पण लाटूनसुद्धा भाकरी खूप छान होते, झटपट होते. ज्या नवख्या मुली असतात, नवीन असतात, नवीन संसार थाटलेला असतो, तर त्यांना ही ट्रिक अतिशय छान आहे. लाटलेली भाकरी खूप अगदी पातळ अशीही होते. मग आपण तशा पद्धतीची आज भाकरी करणार आहोत. आपण ही मिरची जी आहे खारात घातलेली होती, मिरचीचं लोणचं केलेलं होतं, ते लोणचं आपण आता बरणीत भरत आहोत. पहा, खूप छान असं झालेलं आहे. आपण मिरचीचं जेव्हा लोणचं करतो, लिंबू पिळतो याच्यामध्ये, आणि लिंबू पिळल्यानंतर ज्या साली असतात त्या साली फेकून द्यायच्या नाहीत, तर त्या सालीसुद्धा अगदी बारीक अशा चॉप करायच्या आहेत आणि त्या या मिरचीसोबतच त्या सालीसुद्धा घालायच्या आहेत. त्यामुळे मिरचीला टेस्टसुद्धा छान येते आणि स्मेलसुद्धा छान असा येतो. पहा आपलं हे लोणचं. दोडका आपला बघूया, अजून एक 2 मिनिट अवकाश आहे दोडका शिजायला. पाणी जे आहे ते मी इकडं त्याच्यावर ओतते, कारण ताटातलं पाणी सांडू शकतं खाली. पहा, आपला दोडका तयार झालेला आहे. कुकरची आपली एक सिट्टी झालेली आहे, दोडकाही आपला झालेला आहे. मी आता गॅस बंद करत आहे आणि आपण आता भाकरी करणार आहोत. कुकरच्या आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण आता भाकरीला तवा ठेवलेला आहे, भाकरी करत आहोत. तवा आपला तापलेला आहे. थोडंसं मी गरम पाणी घेते याच्यात ओतून.
हवी तेवढी पातळ करता येते. पहा किती अगदी सुरेख अशी भाकरी लाटून झालेली आहे.